केंद्रात, राज्यात आणि नागपुरात भाजपची सत्ता असून सुद्धा नागपुरातील नागरिकांच्या श्वसनाच्या त्रासात दिवसेंदिवस वाढ होत आहे. शहर नियोजनाच्या नावानं मात्र बोंबाबोंब, वाढते स्थलांतर, पाहावे तिकडं कन्स्ट्रक्शनचे साम्राज्य, यात कर भरणारा सामान्य माणूस भरडला जातोय. वायू प्रदूषणाच्या यादीत आपलं नागपूर शहर समाविष्ट झाल्याने चिंता अधिक वाढलेली आहे. बॅटरीच्या रिक्षा आणून प्रदूषण कमी होत नसतं. वाहनांच्या प्रदूषणापेक्षा उद्योग क्षेत्राचे आणि रस्ते कामांचे धुळीचे साम्राज्य साचलं आहे. दरवर्षी पावसाची एक सर येऊन नागपूरच्या रस्त्यांचे भ्रष्ट कारभार उकरून काढतं. नागपुरातील जनता डेंग्यू, चिकुनगुनिया सारख्या रोगांनी त्रस्त झाला आहे. यावरून मनपाची आरोग्य व्यवस्था किती चांगली आहे हे नागपूरकरांच्या लक्षात आलं आहे. मिहानमध्ये युवकांना रोजगार नाही. किती उद्योगधंदे SEZ मध्ये मिहानच्या आणले गेले, कार्गो हबचा पत्ता सुद्धा नाही. येथील उद्योग गुजरातला पळवल्या जातात, तरी येथील सत्ताधारी याच्यावर गप्प आहेत. यासारख्या नागपुरातील सामान्यच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून आज ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन करायला आमचे नागपूरवीर निघालेले आहेत. जनता यांच्या कामाला चांगली ओळखते.